बाळूमामाचं दर्शन घेऊया. आज एकादशीचा दिवस, जागरायचा दिवस, जागर जागर. आजचा दिवस म्हणजे एकादशीचा दिवस, माझा दिवस, जागरायचा दिवस. भजन नामस्मरणात दंग राहिलं पाहिजे असा असणारा दिवस म्हणजे एकादश आहे. तर आपण देवाचं पहिल्यांदा दर्शन घेऊया आणि भजनाला मस्तपैकी सुंदर अशा भजनाला सुरुवात करूया. जाईन ग माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. तर या ठिकाणी आपण मस्तपैकी दर्शन घेऊया आणि भगवंताचं ध्यान स्मरण करूया. आज जागरायचा दिवस म्हणजे जागर जागर जागर, पांडुरंगाचा भजनाचा नामस्मरणाचा दिवस, एकादशीचा दिवस आहे. सर्वांनी सुंदर असं भजन करूया. जय जय राम, जय जय राम. भगवंताचं ध्यान आंघोळ होते. भगवंताच्या नामामध्ये एवढी ताकद मन शुद्ध होते. तर सर्वांनी एकादशीचा दिवस आहे, पांडुरंगाचा भगवंताचा दिवस आहे. भजनात मामा सुद्धा दंग होऊन जायचे. आज जागरायचा दिवस आहे. सर्वांनी या ठिकाणी जागरा, भजनामध्ये तल्लीन व्हा, भक्तीमध्ये रंग आणा, भक्तीमध्ये दंग व्हा, सेवेत वाहून जा. जेणेप्रमाणे गंगा माता येणाऱ्या दुःखाचं निवारण करतात. पण तो कसला सुद्धा असू द्या, त्यानं फक्त काय केलं पाहिजे, भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे आणि त्या भक्तीमध्ये दंगून गेलं पाहिजे. का होईना वाटेला आलेली सेवा त्या ठिकाणी केली पाहिजे. त्यामुळं भगवंताला काय मागायचंय ह्याची सुद्धा विसरू नये. हे मनन करा, मनन करा, नामस्मरण करा, भगवंताचं नामस्मरण त्याच वेळेस भगवंताची कृपा. नाथा शंभो शिवशंकरा, हर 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 महादेव शिवशंकर, जय बाळूमामा, जय श्रीराम. पांडुरंगा विठ्ठला भगवंता हलसिद्धनाथा, तूच कृपाळू सर्व सिद्धिनाथा. हे देवा पांडुरंगा, रूप पाहता लोचनी मन झाले व साजा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी मन झाले व साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखमादेवीवर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखमादेवीवर, सर्व सुखाचे आगर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. भजनात BALUMAMA दंग होते, भजनात BALUMAMA दंग होते, भजनात BALUMAMA दंग होते, नामस्मरणात BALUMAMA दंग होते. विठ्ठल विठ्ठल मुखाने म्हणत होते, विठ्ठल विठ्ठल मुखाने म्हणत होते. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरूंचे नामस्मरा हो, दत्तगुरूंचे भजन करा, दत्तगुरूंचे नामस्मरा हो, दत्तगुरूंचे भजन करा. जय BALUMAMA देवा, जय BALUMAMA, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, राम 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 जय सीताराम. दशरथ नंदन राजा जय राजा राम, राम राम जय सीताराम. नारायणा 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 हरि ओम नारायणा नारायणा नारायणा.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय बाळू मामा बोला जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय श्रीराम, जय बाळू मामा बोला जय श्रीराम. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारी पाप झाली नष्ट. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारी पाप झाली नष्ट. भक्ती पाहुनी भक्ताला आले भेटाय श्रीहरी, भक्ती पाहुनी भक्ताला आले भेटाय श्रीहरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई चौधरी यांचे अभंग ऐकूनी मन प्रसन्न होई. दाखवाना रायाची पंढरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, कैवल्याचा प्राण, त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. जय जय बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा, जय जय बाळू मामा, जय श्रीराम, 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 जय BALUMAMA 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 जय श्रीराम. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा. बोला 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 बाळू मामाच्या नावाने चांगभले बोला, बोला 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 बाळू मामाच्या नावाने चांगभले, हरसिद्धनाथाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा, जय श्रीराम, जय जय. ओम. श्री गणेशा करू वंदना, प्रसन्न व्हावे नारायणा. श्री गणेशा करू वंदना, प्रसन्न व्हावे तुम्ही नारायणा. दक्षिण काशी फिरलं आता, तुम्ही आता यावे दक्षिण काशी फिरलो वना, धावून यावे संकटाना. तुम्ही धावून यावे आता बाळू मामा, बाळू मामा. जय जय बाळू मामा, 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 जय श्रीराम, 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 जय बाळू मामा, जय श्रीराम. फुलामध्ये फूल जसं ते गुलाबाचं, फुलामध्ये फूल जसं ते गुलाबाचं. बाळू मामा आता डोळे भरून पायात. जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा. रात्र गेली दिवस गेले, रात्र गेली दिवस गेले, जन्मा येऊन सांग काय केले, जन्मा येऊन काय केले. रात्र गेली दिवस गेले, रात्र गेली दिवस गेले, जन्मा येऊन सांग काय रे, जन्मा येऊन सांग काय केले. ओम नमः शिवाय. शंभो शंकर हर हर महादेव, शंभो शंकर हर हर महादेव. बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. राम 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 राम, जय जय मामा राम. राम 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 राम, जय जय बाळू मामा राम. राम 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 राम, जय जय बाळू मामा राम. राम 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 राम, जय जय बाळू मामा राम. राम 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 राम, जय जय बाळू मामा राम. राम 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 राम, जय जय बाळू मामा राम. राम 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 राम, जय जय बाळू मामा राम. राम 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 राम, जय जय बाळू मामा राम. विठ्ठल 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 ओ विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, पाहुणा आला माझ्या घरा. विठ्ठल विठ्ठल, पाहुणा आला माझ्या घरा. लिंबलोन करा सावळ्याला, लिंबलोन करा सावळ्याला. बहुत दूरचा बाळू मामा आवडीचा, दूरच्या भेटीला पांडुरंग आवडीचा. लिंबलोन करा सावळ्याला, अभिषेक करा बाळू मामाला. बहुत दूरचा लिंबलोन करा सावळ्याला. बाळू मामा बाळू मामा आला माझ्या घरा. बाळू मामा बाळू मामा आला माझ्या घरा. अभिषेक करा बाळू मामाला, अभिषेक करा बाळू मामाला.
BALUMAMA BALUMAMA आला माझ्या घरा. एकादशीला भजन करा, पांडुरंगाचे स्मरण करा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल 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 विठ्ठला. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले, आजीनाथाच्या नावाने चांग भले, पांडुरंगाच्या नावाने चांग भले. जय BALUMAMA, जय BALUMAMA माऊली, बाळू मामा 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 माऊली. राम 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 जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. दशरथ नंदन राजा राम, असुर निकंदन राजा राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम. दशरथ नंदन राजा राम, असुर निकंदन राजा राम, राम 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 राजा राम, राम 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 सीताराम. राम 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 राम. जय BALUMAMA जय श्रीराम, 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 जय BALUMAMA जय श्रीराम. जय जय राम, जय जय राम. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी, जय जय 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 राम. राम BALUMAMA जय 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 BALUMAMA, जय BALUMAMA बोला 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 जय BALUMAMA. जय श्रीराम जय श्रीराम, जय BALUMAMA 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 जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. गुरुमुळी महाराज की जय. आलसीनाथ महाराज की जय. तुर्बानाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय बाळूमामा जय श्रीराम. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. आलसीनाथाच्या नावाने चांग भले. पांडुरंगा विठ्ठला शिवशंकरा महेश्वरा आलसीनाथा सत्यनारायणा ओम नम शिवाय. बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा जय श्रीराम. बाळूमामाच्या नावाने चांग भले.